मी सय्यद आसिया, ताजा हालात न्यूजमधून आपला स्वागत आहे. आपण पाहत आहात ताजा हालात न्यूज लाईव्ह. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ यांच्या उपस्थितीत आज काँग्रेस पक्ष कार्यालय येथे तिरंगा व जय जवान जय किसान रैली निमित्ताने सभा संपन्न. यावेळी खासदार प्रा रवींद्र दादा चव्हाण, खा शिवाजी काळगे साहेब, महा माधवराव पाटील जळगावकर, प्रदेश उपाध्यक्ष मोहन दादा जोशी, जिल्हा अध्यक्ष हणमंतराव पाटील बेटमोगरेकर साहेब, विजय पाटील, श्रीनिवास पाटील चव्हाण, हनुमंतराव पाटील चव्हाण, महानगराध्यक्ष अब्दुल सत्तार शेठ व पदाधिकारी, कार्यकर्ते व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ताजा हालात न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका. ताज हालात न्यूज ब्युरो, नांदेड.
जवान जय भारत माता की, भारत माता की जय, भारत माता की जय, जय जवान.
काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी जय जवान जय किसान तिरंगा रॅलीचं आयोजन केलं होतं, त्यानिमित्त या ठिकाणी आपण काय सांगा तुम्ही?
आज नांदेड शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने नांदेड येथे तिरंगा महारॅलीचं जय जवान जय किसान रॅली काढण्यात आलेली होती. यामध्ये आमचे महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष सन्माननीय हर्षवर्धन दादा सपकाळ साहेब आम्हाला त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. लातूरचे खासदार सन्माननीय काळगे साहेब, माजी आमदार जवळगावकरजी, माजी खासदार तुकारामजी रेगे पाटील, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष हनुमंतरावजी पाटील बेटमोगरेकर, महानगर अध्यक्ष आमचे अब्दुलभाई सत्तार, सर्व आमच्या काँग्रेसचे फ्रंटलचे अध्यक्ष आणि मोठ्या प्रमाणात आमची नांदेड जिल्ह्यातली शहरातील सर्व काँग्रेसची मंडळी, महिला मंडळी या रॅलीमध्ये सहभागी झाली होती आणि मोठ्या प्रमाणात त्यांनी या रॅलीला समर्थन दिलं आणि परत एकदा दाखवून दिलं की जे लोक आरोप करत होते की नांदेडची काँग्रेस हे कमकुवत झालेली आहे, आज आपण रॅलीच्या माध्यमातून बघू शकता की नांदेडची काँग्रेस मागेही कमकुवत कमकुवत नव्हती, आताही नाही आणि भविष्यातही कमकुवत राहणार नाही. या रॅलीच्या माध्यमातून काँग्रेस कार्यकर्त्यांनी दाखवून दिलं.
या ठिकाणी अ, काँग्रेसचे अ, अ, खासदार माननीय रवींद्र चव्हाण सह या ठिकाणी नांदेड जिल्हा अध्यक्ष माननीय बेटमोगरे सर देखील आहेत. काय सांगणार? या ठिकाणी आज अ, शेकडो अ, ट्रॅक्टर या ठिकाणी अ, एक रॅलीचं आकर्षक बनले होते. काय सांगणार?
आजची जी रॅली झाली, या रॅलीमध्ये सर्व काँग्रेसजनांनी अतिशय उत्साहपूर्वक सहभागी झाले आणि प्रत्येक जणांना आपली आपली जबाबदारी स्वीकारून ही रॅली यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतला, एवढंच मी काँग्रेस. धन्यवाद.
या ठिकाणी आपल्यासोबत अब्दुल सत्तार देखील आहेत. आपण त्यांच्या आपण काय सांगणार? त्या रॅलीचं काय वाटतं बघायला?
बोलू की.
Audio Jungle.